बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांनी बाळासाहेबांसोबत राज्यभर दौरे केले, कार्यकर्त्यांना आईचं प्रेम दिलं. अनेक जण असं आजही सांगतात. त्यानंतर राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरेही राज्यभर फिरतात. मात्र यातल्या कुणीही राजकीय पदी किंवा कुठल्याही सार्वजनिक पदी विराजमान झाल्या नाहीत. आता हा पायंडा रश्मी ठाकरेंच्या रूपानं मोडीत निघालाय. सर्वसामान्य मराठी कुटुंबातील मुलगी ते ठाकरे कुटुंबाची सून ते आता माजी मुख्यमंत्र्यांची पत्नी इतकाच काही रश्मी ठाकरेंचा प्रवास किंवा इतकीच काही त्यांची ओळख राहिली नाहीये. त्यांच्या प्रवासाला, ओळखीला अनेक पैलू आहेत, ज्यातून रश्मी ठाकरेंचा महाराष्ट्राच्या राजकारणातील पडद्यामागचा वावर आणि पक्षातील वजन लक्षात येईल. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. सध्या शिवसेनेच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray मोठ्या अडचणीत सापडलेत. Eknath शिंदेकडून शिवसेना परत मिळवण्यासाठी आणि निवडणुकीत स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी ते अंग झटकून कामाला लागलेत आणि आता त्यांना या कामात त्यांच्या पत्नी Rashmi Thackeray यांचीही ताकद मिळणार आहे. संकटात सापडलेल्या आपल्या नवऱ्यासाठी Rashmi Thackeray कंबर कसून मैदानात उतरल्यात. त्यांच्या नेतृत्वात आजपासून स्त्री शक्ती संवाद यात्रेची सुरुवात होतीये. या यात्रेच्या माध्यमातून त्या महाराष्ट्रातील महिलांशी संवाद साधून त्यांना आपल्या पक्षाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता स्त्री शक्ती संवाद यात्रेत Rashmi Thackeray नेमक्या काय करणार आहेत ते बघूयात. राज्यात सध्या अंगणवाडी सेविकांचा प्रश्न चिघळलाय, त्यामुळं ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून महिला बचत गट, अंगणवाडी सेविका आणि इतर महिलांशी संवाद साधला जाणार आहे. इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या महिला पदाधिकाऱ्यांशी Rashmi Thackeray स्वतः चर्चा करणार आहेत. महाराष्ट्रातील 23 लोकसभा मतदारसंघातील महिला पदाधिकारी आणि महिला शिवसैनिकांशी देखील त्या चर्चा करणार आहेत. एकेकाळी मातोश्रीवर बाळासाहेबांशिवाय आणखी एक सत्ता केंद्र होतं, स्मिता ठाकरे. 2003 मध्ये Uddhav Thackeray शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाल्यावर स्मिता ठाकरे यांचा प्रभाव संपल्याचं स्पष्ट झालं. ठाकरे मंडळींचा कितीही दबदबा असला तरीही ठाकरेंच्या घरात कायम घरातल्या बायकांचा शब्द महत्त्वाचा होता. सगळे व्यवहार घरच्या लक्ष्मीच्या हातात ठेवण्याची पद्धत होती. प्रबोधनकारांची आजी बये आणि आई ताई यांनी त्यांना घडवलं. ते स्थान बाळासाहेबांसाठी त्यांच्या मातोश्री रमाबाईंचं होतं. मीनाताईंनीही ठाकरेंना त्यांच्या रंगात रंगायला लावलं. त्यांच्यानंतर जागा कोण घेणार यावरून मातोश्रीवर टीव्ही सोप ऑपेरांना सुद्धा लाजवेल असं सत्तानाट्य घडलं आणि तेही काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. आता ती जागा Rashmi Thackeray यांच्याकडे आहे हे निर्विवाद आहे. राज ठाकरे यांनी बंड केलं तेव्हा हे स्थान डळमळीत करण्याचा प्रयत्न झाला. राज यांच्या भाषणातल्या विठ्ठलाच्या बडव्यांमध्ये एक रश्मी असल्याची चर्चा झाली. त्याआधी नारायण राणेंनी उद्धव यांच्यावर केलेला दरबारी राजकारणाचा आरोप रश्मी यांच्यापर्यंत पोहोचत होताच. या काळात शांतपणे आपलं राजकारण करत असलेल्या उद्धव ठाकरेंसोबत Rashmi Tai ठामपणे उभ्या होत्या. त्यामुळे शिवसेनेच्या महत्त्वाच्या निर्णयांवर रश्मी यांचा प्रभाव थेट दिसू लागला. त्या रश्मी वहिनी न राहता वहिनी साहेब बनल्या. रश्मी यांच्यामुळेच उद्धव आणि राज यांची युती होऊ शकली नाही असंही म्हटलं जातं. ते नाकारता येण्यासारखंही नाही, कारण आदित्यचं करिअर त्यांच्या नजरेसमोर असावं, त्यांना मुलाच्या सत्तेत वाटेकरी नको असावा.
आणि उद्धव यांना भोगावा लागलेला संघर्ष तर कोणालाही नकोसा असाच होता. युवा सेनेपासून ते मंत्रिपदापर्यंत आदित्य यांच्या प्रत्येक पावलाची दिशा आईनं आखून दिलेली पाहता येते. हे करताना त्यांनी शिवसेनेत स्वतःची माणसं उभी केली. जमिनीवरची माहिती मिळवत उद्धव यांना वास्तवाचं भान दिलं. मातोश्रीवर आल्या गेल्याची सरबराई करत शिवसेनेच्या या सत्तास्थानाचा आणि श्रद्धा केंद्राचा मान टिकवला. महिला आघाडीचं अप्रत्यक्ष नेतृत्व केलं. निवडणुकीचा प्रचार आखला आणि केलाही. पण हे करताना त्यांचा भाऊ श्रीधर पाटणकर, त्यांची महापालिकेतली आणि बहिणीचा मुलगा वरुण सरदेसाई यांची मंत्रालयातली लुडबुड ही मात्र चर्चेचा विषय झाली. रश्मी ठाकरेंचा एकंदर प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.